नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता सामान्य कास्तकार बांधवांना सुखावणारी आहे की 31 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. पण 31 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 31 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहिती आहे आपलं सबस्क्राईब करायचं राहिले म्हणून तुम्हाला विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की 31 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 31 ऑगस्टपर्यंत असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 31 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर घेऊयात की 31 ऑगस्टपर्यंत कशामुळे कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना माहिती आहे की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्यावरती जो दबाव आहे तो दबाव असण्यामागचं कारण म्हणजे बांगलादेश. कारण बांगलादेशने आणखीन कांदा खरेदी सुरू केली नाही म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याच्या भावावरती दबाव आहे. पण आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता म्हणजे 18 ऑगस्टपासून आता बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होत आहे आणि याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारातून बांगलादेशला कांद्याची निर्यात जसजशी वाढताना दिसेल तसा तसा कांद्याचा बाजारभाव हा सुधारताना व वधारताना दिसणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की उत्तर भारतामध्ये श्रावण संपलाय, पण आपल्याकडे आणखीन श्रावण संपलाय का? तर अजिबात नाही. तर मध्य भारत, पश्चिम भारत आणि दक्षिण भारतात जो श्रावण आहे तो आता 22 ऑगस्टला संपणार आहे आणि याच्यामुळं कुठेतरी आपल्याकडे सुद्धा कांद्याची मागणी ही 22 ऑगस्ट नंतर वाढताना दिसणार आहे. याचा सुद्धा फायदा आपल्याला कांद्याच्या बाजारभावाला 22 ऑगस्ट नंतर मिळताना दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा कमी आहे, याच्यामुळं सुद्धा कांद्याचा बाजारभाव आपल्याला इथून पुढे सुधारताना दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या मित्रांनो की कर्नाटकमध्ये जो अर्ली खरीपचा कांदा या दिवसात येतो तो यंदाच्या वर्षी 50% कमी येत आहे. कारण कर्नाटकमध्ये पावसाचा खंड खूप पडला आणि त्यानंतर धोधो पाऊस कोसळला. याच्यामुळं आपण जर बघितलं तर कर्नाटकमधून येणारा जो कांदा आहे त्याचं या ठिकाणी आवकेचं प्रमाण घटले आणि याच्यामुळे इथून पुढे आपण जर बघितलं तर कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे. आणि हीच तेजी कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला 2000 आणि त्यानंतर 31 ऑगस्टपर्यंत जर 2500पर्यंत घेऊन जाताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. आता राहता राहिला प्रश्न विक्री, तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव 2000च्या वर आला की तिथून पुढे अजिबात न थांबता प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं थोडी थोडी करून कांदा विक्री करावी, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तुम्ही सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.